Shri Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. तर आजचा विषय हा खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. बघा, आपण आयुष्यात जे काही ज जीवन जगत असतो, जीवन जगत असताना आपल्या आवश्यक अशा गरजा असतात, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यापैकी तुम्हाला समजलं असेल टायटल किंवा थंबनेल बघून कपडे, वस्त्र बोलले जातात, ते पण अत्यावश्यक गरज आहे आजच्या काळातली. आणि महिलांना खूप आवड असते या गोष्टींची, जे कपडे वगैरे असतात ते खरेदी करायची. कारण पुरुषांना असते, पण पुरुषांपेक्षा महिलांना जास्त आवड असते. जे ट्रेंड आलं त्यामागे म्हणजे महिलांना वाटतं की ही साडी किंवा हे कपडे माझ्याजवळ असावेत अशी अपेक्षा असते आणि बऱ्याच महिला त्या खरेदीही करत असतात. काही हरकत नाही, आपल्या इच्छेनुसार आपण घेऊ शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो. पण हे करत असताना आपल्याकडून काही चुका घडतात का हे मी तुम्हाला सांगणार आहे की अशा का अशा चुका करू नका, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होत असते. जर तुम्ही खरेदी करतही असणार तर काही प्रॉब्लेम नाही, पण जे जुने कपडे असतात ते आपल्या घरात बऱ्यापैकी महिलांना काय सवय असते की साचून ठेवत असतात. <clears throat> आपल्या घरामध्ये जुने कपडे जे असतात ते साठवून ठेवत असतात आणि ते कुणाला देत नाही, काय नाही. कारण काय असतं, सगळा जीव त्या कपड्यांमध्ये असतो आणि मला हे आवडतं, मला खूप आवडतं, मला जुनी वस्तू खूप आवडते, असं करून करून मी घालणार, मी धुणार आहे. काहीतरी फाटलेली असते वस्तू, म्हणजे एखादी कपडा असतो किंवा कुर्ती असते, ती फाटलेली मी शिलाई मारेल मग श-, घालणार आहे, पण ती अशीच्या अशी पडलेली असते, कोंबून कपाटात पडलेली असते. या गोष्टी जर तुम्ही करत असणार तर ही खूप मोठी चूक आहे असं मी तुम्हाला सांगेल. याने आपल्या घरामध्ये काय होतं माहिती आहे का, नकारात्मकता साचत जात असते. मग वारंवार आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी जेव्हा घडत असतात ना, मग आपण म्हणतो आपण एवढं पूजा पाठ करतो, सगळ्या काही गोष्टी करत असतो, तरीही अशा का गोष्टी घडत असतात वारंवार. बघा, आपण अमावस्या आली की माझ्या व्हिडिओमध्ये मी नेहमी सांगत असते तुम्हाला की जे जुने कपडे असतात, जुन्या वस्तू असतात, ह्या गोष्टी आपण बाहेर काढा. कपबशी जरी असली फुटलेली किंवा भांडे जरी फुटलेले असते ते बाहेर काढा. ह्या गोष्टी आपण सांगत असतो तर त्याच्यामध्ये जुने कपडे देखील येत असतात. आपले जुने कपडे जे असतात ते सुद्धा आपण जे वापरायचे नाही आहेत, आपले आपले कपडे असू द्या, मुलांचे कपडे असू द्या किंवा मिस्टरांचे कपडे असू द्या, जे जुने झालेले आहेत ते कपडे मात्र आपल्या घरातून बाहेर काढायचा प्रयत्न करा. तुम्ही शुक्रवार आणि शनिवारच्या दिवशी हा वस्त्रदान करण्यासाठी अतिउत्तम दिवस आहे, मग तुम्ही करू शकतात. किंवा अमावस्याच्या दिवशीही तुम्ही बाहेर काढल्यात ह्या वस्तू तरीही चालेल, पण शुक्रवार शनिवारही काढले तरीही चालेल.
तुम्हाला एक सांगेल, ह्या वस्तू जर आपल्या घरात राहिल्या ना, साचून ठेवल्या तर नकारात्मकता होते, आपल्या घरात वारंवार भांडण होत असतात, मुलं चिडचिड करतील, मुलांची प्रगतीमध्ये कुठेतरी अडथळा येत असतो, ह्या बारीक बारीक गोष्टी घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की अशा गोष्टी करू नका. जर तुम्ही दान करत असणार, दुसऱ्याला तुम्हाला द्यायचंही आहे तर ती वस्तू जी असेल की किंवा जे वस्त्र असतील ते तुम्हाला धुवून व्यवस्थित घड्या करून आणि मग द्यायचे आहेत. तुम्ही असंच बोचकं उचललं आणि दिलं असं करू नका. कारण काय असतं, आपण परिधान केलेले जे कपडे असतात आणि ते जर तुम्ही असेच कोणाला तरी दिले तर ते पण दोष आपल्याला लागत असतात. किंवा आपल्या घरी कोणी पाहुणा आलेला असतो बघा, पाहुणा जर आला त्याला जर आपण कपडे परिधान करायला दिले, एखादी मॅक्सी म्हणा किंवा काहीतरी गोष्टी बघा, तर ह्या गोष्टी तुम्ही धुवून नंतरच द्या यूज करायला. की आपली बहीण आली, मावशी आली, कोणीही येऊ द्यात, नणंद आली, त्यांना आपण परिधान केलेले डायरेक्टली देऊ नका, की आपण ते धुतलेले पाहिजे, धुतल्यानंतरच द्या, किंवा मग आपल्याला ते दोष लागत असतात. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना त्या लक्षात ठेवा. म्हणजे आपण परिधान केल्यानंतर कुठलेही वस्त्र जे असतात ते धुवूनच कपाटात ठेवा असं मी तुम्हाला सांगेल. असंच्या असं ठेवू नका, त्याच्याने आपल्याला दोष लागत असतात. आणि सगळ्यात मोठा दोष म्हणजे शनिदेवांचा असतो. शनिदेवांचा दोष लागतोच लागतो या कारणामुळे. म्हणून तुम्हाला सांगेल, शनिदेवांचा दोष लागणं खूप मोठी गोष्ट आहे. याच्यापासून तुम्हाला बचाव करायचा असेल किंवा हे जे दोष असतात हे टाळायचे असतील तर ह्या गोष्टींची काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची असं मी सांगेल. आणि हे कामं टाळा. तुम्हाला कपडे दान करी करायचे आहेत किंवा दुसऱ्याला द्यायचे आहेत तर ते घड्या करा, व्यवस्थित धुवून घ्या आणि मगच दान करा. त्याच्यानंतर मी पुढचं तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर पुढे मी तुम्हाला सांगेल की आपण बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपले जे नरम कपडे असतात, मौसूद कपडे असतात, आपण घरात यूज करण्यासाठी घेतो, लादी पुसण्यासाठी घेतो किंवा गॅस ओटा पुसण्यासाठी वापरतो. ताटं पुसायला बरेच महिलांना सवय असते की नरम नरम कॉटनचे जे कपडे असतात ते फाडून आपण किचनमध्ये यूज करतो, ठीक आहे, किंवा पुसा पायसाला यूज करत असतो किंवा लादी पुसायला यूज करतो. तुम्हाला सांगू का, अशा गोष्टी आपण करा, त्याच्यात काही तथ्य नाही आहे, पण त्या वस्तू जेव्हा ठेवत असतो ते वस्त्रसुद्धा असतात ना आपले, ते गाठ किंवा गाठोडे बांधून असेच पटकू नका. त्यासुद्धा कपड्यांचं तुम्ही व्यवस्थित घडी धुवून चुवून घड्या करून व्यवस्थित ठेवा. त्या गाठोड्यामध्ये नकारात्मकता साचत असते आणि अशी थोडी थोडी करून आपल्या घरात जर नकारात्मकता साचली ती आवरणं खूप महाग जात असतं आणि आपल्या घरामध्ये असे प्रकारे दोष निर्माण होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या महिलांना सांगेल आवर्जून, खरं तर तुम्हाला कपडे घ्यायचे घ्या, नक्कीच घ्या, माझा काही त्याच्यावर काही म्हणजे आक्षेप नाही आहे, पण जे जुने कपडे असतील ते तुम्हाला यूज करायचे नसतील किंवा करायचे असतील तर धुवून चुवून व्यवस्थित सिलाई मारून व्यवस्थित ठेवा, आणि नसेल करायचे तर जे तुम्हाला फिट येतही नसतील अशा डायरेक्टली तुम्ही धुवून चुवून कोणाला तरी जे वापर होत म्हणजे करतील अशा लोकांना नक्कीच द्या असं मी सांगेल, कारण ते पण वापरू शकतील, आपल्याकडून काहीतरी त्यांना दान पण होईल आणि त्यांच्या म्हणजे वापरायला पण येईल ते कपडे. म्हणून तुम्हाला सांगेल की ही गोष्ट करायची टाळा, नाहीतर आपल्या घरांमध्ये बऱ्याच प्रकारात दोष निर्माण होत असतात आणि आपल्याला कळत न कळत ह्या गोष्टी घडत असतात. जी माहिती होती शास्त्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार ती मला तुमच्यापर्यंत सांगायची होती आणि बऱ्याच महिला ह्या चुका करत असतात, म्हणून महिलांनो सावध राहा आणि ह्या गोष्टी नक्कीच टाळा. मुलांचे जरी कपडे असतील तेही त्या प्रकारे आपण धुवून चुवून लहान मुलं असतील आपल्या शेजारी कुठे राहत असेल तर मुलांना दान करा, मिस्टरांचे कपडे असतील तेही तुम्ही दान करू शकता. या गोष्टी करायच्या आहेत. कपाटात जे तुम्ही कपडे वापरत नाही त्या कपडे जे असतात ते कपडे ठेवू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. Shree Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.